काय घेतो?
केक.
पटकन चेंज करा मावशी, आम्ही बी करतो. बघा, मी रेडी झाली आले तरी ही बाई स्वयंपाक म्हणे नाही, तुम्हाला गरम गरम पोळ्या लागतात. त्यांना काय माहिती मी सकाळच्या पोळ्या संध्याकाळी खाते.
Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday. लागण पण नजर काढ.
वहिनी.
थोडासा थोडासा. हा.
इकडे बघा. श्री जाय ना, बस ना पप्पाच्या बाजूला. खाल्ला बाई.
पंतू आणि पंती. पंती कशी क्यूट क्यूट बघायली.
भांडण करते श्री सोबत. मम्मी बघ ना.
झोपेतून उठून.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी मॅडम कुठे निघतायत तर रेल्वे स्टेशनला आलेले आहे, कारण की आज आहे बंदोबस्त आणि बंदोबस्तसाठी परभणीला मी निघालेली आहे. आणि सकाळी लवकर निघाल्यामुळं खूप घाईघाईत काम वगैरे केले आणि ट्रेन आलेली आहे, ट्रेनमध्ये बसले. त्याच्यानंतर दिवसभर बंदोबस्त केला. बंदोबस्त केला, त्याच्यानंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्याच्यानंतर थोडा उशीर झाला होता. म्हटलं आता परत सेलूला जाण्यापेक्षा मावशीच्या घरी जावा, मुक्काम करणं आणि सकाळी निघा, कारण की आज मावशीचा बड्डे पण होता. तर म्हटलं मावशीचा बड्डे आहे तर सेलिब्रेशन करूनच जावं. मग शिवानी आणि गौरी मला घ्यायला आले. त्याच्यानंतर आम्ही बेकरीवर आलो, केक घेतला, केक घेऊन घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर मावशीच्या चेहऱ्यावरचा आनंद पहा.
पटकन चेंज करा मावशी, आम्ही करतो.
मावशी खूप खुश झाल्या.
खुशी झाली?
हो.
केवढी?
खूप.
आ? बघा, मी रेडी झाली आले तरी ही बाई स्वयंपाक म्हणे नाही, तुम्हाला गरम गरम पोळ्या लागतात. त्यांना काय माहिती मी सकाळच्या पोळ्या संध्याकाळी खाते. ती बाई नोकरीवालीच आहे तरी पण एवढं करायला हं? एवढी काही गरज नाही बरं.
नाही हो.
हा? कसं नाही म्हणजे आज कुठं असते का?
अरे आता काय उपाशी झोपतो झोप काय?
उपाशी नाही, पण आपली सकाळच्या खाल्ल्या असत्या ना.
नाही, सकाळी काहीच नाहीये सकाळी.
हा, काहीच नाही, उपाशीच राहिला होता सकाळी तुम्ही.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा करतो पोळ्या.
दोन टाइम करता. हो गौरी, दोन टाइम करते मम्मी पोळ्या. हो, वळून चालली मम्मी त्याच्यामुळे तुझी.
बाई.
हा?
माझ्या पोटच एवढं मोठं होत.
तुझं हो श्री. बघा आमचा हे श्री, हाय कर.
हाय.
हा श्री आणि ही गौरी. आणि आता मावशीने सुद्धा छान लुगडं घातलेलं आहे. मावशीचा आज बड्डे आहे, तर मावशीला आम्ही सेलिब्रेशन करणार आहेत. हे मावशी, तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता तुमची आजी आहे का, तर माझी आजी नाही, ती मावशी आहे. आईची सर्वात मोठी बहीण आहे. हां. आणि हे पंतू, तू पंतीच आहेस ना? मग काय नाही म्हणायचं. मावशी हाय करा ना.
हाय.
हा बघा हाय.
भरपूर तुमच्या कमेंट नेहमीच असतात की मॅडम तुमच्या मावशीचं वय काय. अगोदर तर भरपूर आजीच म्हणत होते, त्यांना सांगितलं आजी नसून ही माझी मावशी आहे. आणि मावशीचं वय 100च्या वर आहे. नक्की ॲक्युरेट तारीख तर काही माहिती नाही, पण मावशीला 100+ नक्कीच झाले तर. आणि जी ही आपली आधार कार्डवरची त्यांची तारीख आहे त्या तारखेनुसार त्यांचा बड्डे आम्ही करतो. कारण की पहिले जे वाढदिवस वगैरे असायचे असं करत नसायचं कोणी, कारण की तेव्हाचा काळ वेगळा. पण आत्ता मावशीची एवढी काळजी घेती मावशीची नातसून आणि मावशीच्या सूनबाई पण काळजी घेतात. त्या सध्या पंढरपूरला गेलेल्या आहेत वारीला पांडुरंगाच्या. आणि घरी ही नातसून जॉब करून ड्युटी करून म्हणजे त्यांच्या आजच सासूची काळजी घेते. आणि खरंच मावशीचा स्वभाव पण खूपच छान आहे आमच्या. सेलिब्रेशन पहा कसं होतं आहे आमचं.
तुम जिओ हजारों साल, साल के दिन हो 50,000.
बाई हसा.
तो आहे.
साखर, नो बीपी नो शुगर.
चला जा बहिणी.
श्री कुठे ग? आवाज दे बरं. श्री, श्री, श्री.
गौरी तू साईडला बस. जाय शिवानी ओवाळ. चार जणी होतात ह्या साईडनी शिवानी.
Happy birthday to you. Happy birthday dear मावशी.
Happy birthday
आजी. पणजी, तू पणजी म्हणायचं, पणजी.
म्हणजे
हां. तुझी पणजी आहे ना?
मी बाई म्हणते.
बाई म्हणते.
केला sir.
Happy
Birthday to you.
Happy Birthday to you.
Shri कर ना.
Happy birthday
dear आजी.
Happy birthday to you.
ये.
God bless you.
May God bless you. Happy birthday dear.
You. Happy birthday to you.
कोण, पणजी का आजी?
पणजी.
बाई.
श्री, कोण आहे आजी? बाई.
लागण पण नजर काढ.
हा, वहिनी. नाही लागत.
बाईची नजर काढ. लागत नाही मावशी.
या या या, लेट करल.
इतकं लेट हा? काढली बाबा, काय होणार नाही तुमच्या बाईला. बसा आता, जा केक खाऊ घाला बाईला. थोडासा थोडासा. हा.
इकडे बघा. श्री, जायला बसते पप्पाच्या बाजूला. खाल्ला बाई.
लाडका नातू. बघा, आता झाला बाई मावशीचा बर्थडे माझ्या आणि मावशीचा नातू, नातसून, पंतू आणि पंती. पंती कशी क्यूट क्यूट बघायली आणि ही इकडे नात बघा, ही मोठी. कशी वाटली आमची मावशी आणि मावशीचा बर्थडे, नक्की कमेंटमध्ये सांगा.
आमच्या मावशीची एवढी तर काळजी घेतात की त्यांच्या जेवणाची वेळ पण फिक्स असते आणि मावशीला वेळेवर जेवण आणि वेळेवर त्यांचं चहा वगैरे देतात. आणि विशेष मावशीला अजून एकही दवाखान्यातली गोळी किंवा सलाईन वगैरे असं काही माहीत नाही, कारण की मावशी खूप ठणठणीत आहेत आणि मावशीची काळजी घेणार मावशीची सून, भैया आणि नातसून. आणि खरंच जेवढं कौतुक करावं यांचं तेवढं कमीच आहे. त्याच्यानंतर सकाळी लवकर उठले आणि वहिनीने कुंकू वगैरे लावलं आणि निघाले मी परत परत सेलूला सकाळच्या 6:30च्या ट्रेननी. 7:30च्या अगोदर सेलूमध्ये पोहोचले आणि सेलूमध्ये पोहोचल्याच्यानंतर साहेब ऑलरेडी घ्यायलाच तयारच होते, कारण की शौर्य आर्याची स्कूल 8 वाजता असते, त्यांना आवरायचं होतं आणि खूप घाई होती. सोनी मामी घरी असल्यामुळे मी रात्री तेवढा मुक्काम करू शकले मावशीकडे. आणि घरी जाऊन आता आर्या शौर्याचं आवरायचं, खूप घाई असणारे. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया.